श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या AjitVlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आता चाललो आहे एक अशा ठिकाणी जे लोणावळ्यामध्ये आहे. देवीचं खूप श्रद्धास्थान आहे, तिथे खूप लोक येतात आणि प्रशस्त जागेमध्ये ते बांधलं आहे. त्या देवीचं नाव आहे नारायणी धाम. त्या देवीचं आपण मंदिर पाहूया. खूप सुंदर मंदिर आहे, खूप मोठं प्रशस्त जागेत बांधलं आहे आणि तिथे गोशाळा पण आहे आणि अजून दोन छोटी देवळं पण आहेत आतमध्येच, ते आपण पाहूया. चला आपण तिकडे जाऊया. आता आमची बस आली आहे ट्रॅव्हलिंगचं, आता आम्ही जातो आहे.
याला दुसऱ्या भाषेत केमिकल लोचा पण म्हणतात, माहिती आहे ना? गांधीजी दिसायचे डेंजरस सेम हे असं होतं नेमकं. आता अंताक्षरी खेळायची का आपण? आहे ना, म्हणून थांबा, हे जरा सेकंड आपला माईक जोडणी होऊन दे. दोन पार्ट्या लागतील ना आपल्याला, त्यामुळे एका.
आपण आता आलो आहे नारायणी धाममध्ये. चला आतमध्ये जाऊया आणि पाहूया कसं आहे ते. हे आपण आता नारायणी धाममध्ये आलो आहे. हे बघा, छान मस्त कारंजांचं केलं आहे. हे बघा, कारंजाचं मस्त जबरदस्त आहे. काय छान व्ह्यू दिसतो बघा.
नाही, फोटो जे संपले.
हे नारायणी देवी आहे, बहुत ही अद्भुत आहे देवी, बहुत सुंदर. हे नारायण देवीचं मंदिर आहे, खूप सुंदर आणि मस्त एकदम. या देवळामध्ये तीन मंदिर आहेत, नारायण देवी आहे आणि इकडे गणपती बाप्पा आहे.
आणि हे श्री सालासर हनुमानजी मंदिर सर्व चांदीने बनवलं आहे. लोणावळ्यामध्ये आहे तिन्ही मंदिर एकाच ठिकाणी आहेत. थोडं मोठं मंदिर आहे पहा, हे म्हणजे भव्य दिव्य आहे. नक्षीकाम पण खूप छान केलं आहे, काय जबरदस्त काम केलं आहे. हे लोणावळ्यामध्ये आहे. आणि या बाहेरचा व्ह्यू पहा, मस्त. हे देवळाचे एंट्रन्सच.
सोडू नको, सोडू नको. जसं काय.
तुम्हाला मी आता नारायणी धाम आतमधला व्हिडिओ दाखवला, सगळं देऊळ दाखवलं, गोशाळा दाखवली. एकदम खूप प्रशस्त जागेमध्ये हे देऊळ बांधलं आहे, खूप मस्त. आणि नक्षीकामसुद्धा खूप एवढं मस्त केलं आहे ना, खूप आर्किटेक्ट काम खूप चांगलं झालं आहे. आणि इथे मोठमोठे हॉलसुद्धा आहेत आणि तिथे लग्नसुद्धा होतात. तर ते मंदिर पण आहे आणि लग्नाचं हॉल पण आहे. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.